कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील कोतवली ग्रामपंचायतचे माजी सरपंच विजय काणेकर यांनी काही दिवसापूर्वी गावातील विकास कामं आणि ग्रामपंचायत विरोधात सोशल मीडियाद्वारे अनेक तक्रारी वजा आरोप केले होते. मात्र माजी सरपंच विजय काणेकर यांनी खोट्या बातम्या पसरवल्या असल्याचा प्रत्यारोप सरपंच आणि ग्रामस्थांकडून केला जातोय. विनाकारण ग्रामपंचायत बदनाम करण्याचं कारस्थान ते करतायत असा हल्लाबोल ग्रामपंचायतच्या सरपंच अक्षता तांबे यांनी केलाय. माजी सरपंच काणेकर यांनी ग्रामपंचायत नेहमीच बंद असते असा दावा केला होता, परंतु रविवार सोडून ग्रामपंचायत कधीही बंद नसते असं सांगत सरपंचांनी त्यांचा दावा खोडून काढलाय. आरोप करणारे विजय काणेकर हे माजी सरपंच असून ग्रामपंचायतकडून कामाचे कॉन्ट्रॅक्ट न मिळाल्यामुळे काही लोकांना हाताशी धरून त्यांनी खोट्या बातम्या पसरवल्यात अशी माहिती यावेळी सरपंचांसमवेत ग्रामपंचायत सदस्यांनी माझे कोकणला दिली आहे. यावेळी सरपंच अक्षता तांबे यांनी माजी सरपंच विजय काणेकर यांच्यावर गंभीर आरोप देखील केले.
माननीय रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही ह्या गावासाठी 20 ते 25 कोटीचं आम्ही काम केलेलं आहे. काही कामं अजून चालू आहेत. तरी आजपर्यंत जी रखडलेली कामं होती ती भाईंच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून ती कामं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि ही कामं पूर्ण करत असताना देखील काही लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही व्हायरल बातमी केलेली आहे की ग्रामपंचायत बंद वगैरे असते, असं काही नाही. ग्रामपंचायत बंद नसते, ग्रामपंचायत चालूच असते. किंवा ज्यामध्ये आता ते असे पण म्हटलेत की पाखाडीचे पैसे ह्यांनी काढून खाल्ले, ठेकेदाराला हाताशी धरून पैसे काढून खाल्ले, असं काहीही झालेलं नाही आहे. त्या मोहल्ल्याच्या रस्त्यासाठी जे निधी मंजूर झाला होता, जनसुविधेमधून 5 लाख रुपये मंजूर झाले होते. ते पाखाडीचे पैसे नसून ते रस्त्याचेच पैसे होते आणि ते रस्त्यालाच पैसे लावलेले आहेत. आणि तरी ही जी चुकीची जी त्यांनी जी काय बातमी दिलेली आहे ही पूर्णपणे चुकीची आणि खोडसाळ बातमी आहे. कारण हा विषय ग्रामसभेमध्ये होऊन देखील त्यांनी जाणून बुजून त्रास देण्याचं काम केलेलं आहे. तरी हे कोणी लक्ष न देता तो रस्त्यावरतीच निधी मंजूर झालेला आणि रस्त्यावरतीच निधी खर्च केलेला आहे. एक महिला सरपंच असल्या कारणाने ही व्यक्ती सतत मला आज 5 वर्षे जाणून बुजून त्रास देण्याचं काम करते आहे. तरी या माध्यमातून मी माझ्या माध्यमातून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या विरुद्ध जी तक्रार करणारी जी व्यक्ती म्हणजेच विजय काणेकर हे सतत माझ्याकडे कामांसाठी मागणी करत असतात, परंतु गावांना ठरवल्याप्रमाणे की ह्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं काम देऊ नये, ही व्यक्ती निकृष्ट दर्जाचं काम करते, त्याच्यामुळे ह्या व्यक्तीला काम द्यायचं नाही, तरीसुद्धा न काम दिल्याने ही व्यक्ती सतत मला अशा प्रकारे त्रास देत आहे आणि जाणून बुजून मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात आहे.
विकास कामांच्या आडवे येणारे प्रत्येकाला धडा शिकवला जाईल असा इशारा ग्रामपंचायत सदस्यांनी दिलाय. आम्ही सर्व ग्रामपंचायत सरपंचांच्या सोबत आहोत असा खुलासा देखील यावेळी ग्रामस्थांनी केलाय.
जवळजवळ 25 कोटीचा हा इथं निधी आलेला आहे आणि हा निदर्शनात आहे. परंतु आजपर्यंत ह्याच्या अगोदर लोकांची कामं कुठल्या सरपंचांनी केली नाही, फक्त लोकांना दिशाभूल केली. कुठलं एखादं सोसखड्ड्याचं काम आलं, कुणाच्या गोट्याचं काम आलं, त्याचे पैसे पुरेपूर दिले नाही, घरकुलाचे आले तरी पण नाही दिलं. आता पेवेकर बोलले, खरोखर ही वस्तुस्थिती आहे. आणि हा विजय कानेकरांनी बालवाडीचं काम सरपंच असताना करून घेतलं आणि ते पत्र खाली आमच्या एक खालच्या बुधवारच्या सुनील तांबे ह्याच्या घरावर आणून टाकले आणि ह्याला लगेच त्याला निलंबित करण्यात आलं. जवळजवळ मला वाटतं एक महिन्याच्या आतच, 1.5 वर्षातच त्यांनी निलंबित करण्यात आले. आणि ते पत्र परत एक वरच्या वाडीतलं पण घर, एक साधी आपली आमची चुलती, तिचं कोणच नाही, मुलगा नाही, काय नाही, तिचंसुद्धा त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं. असे सरपंचांनी कॉन्ट्रॅक्ट घेण्याची परमिशन आहे का? दुसरी गोष्ट, खाली एक 2 नंबर शाळेचं 1.5 लाख रुपये आले, साधे कौलं पुसली, 2 रिपेचं तुकडं पण नाही लावले आणि 1.5 लाख रुपये दाखवतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या शाळेवर आम्ही स्वतःहून व्यवस्था कमिटीचे अध्यक्ष, ग्रामस्थ यांनी जाऊन स्वतःच्या पदरचे प्लास्टिक आणून वरती प्लास्टिक टाकले, कागदपत्रे सर्व भिजलेली जिल्हा परिषद शाळेचे. हां, आणि अशा ह्या शाळेचं 1 नंबर शाळेचं पण तसंच, कुठला शिक्षक आला का त्याला ह्या दम द्यायचा. सरपंच होता तेव्हा त्या चव्हाणबाई होत्या, त्यांना दम देऊन इथून हाकलून लावलं. पैसे काढता का नाही ना बोला, नाही तर मी तुमच्यावर कारवाई करतो, असा हा खालच्या दर्जाचा माणूस. ह्याला आमच्या वाडीतलं गटर लाईनचं पाकाडी नाही, काम नाही दिलं म्हणून मॅडमच्या घरापर्यंत गेला आणि त्यांना दम द्यायला लागला. मी तिथं स्वतः होतो. बोला कानेकर, तुम्ही माझे सरपंच आहात, तुम्हाला पण ह्याचा अनुभव असेल. जे काम असतं ते ग्रामस्थांना द्यायचं का कुठल्या कॉन्ट्रॅक्ट द्यायचं हे ती बॉडी ठरवित असते आणि त्या बॉडीच्या माध्यमातून त्यांची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून ते देण्याचं असं. तो मला बोलतो तुम्हाला काय त्यातलं समजत नाही, आम्हाला समजत नाही ग्रामस्थाला, ह्याला तेवढा अक्कल आहे. आणि हा सांगतो की 24 तास ग्रामसभेला टाळं असते. ह्या कधी ग्रामसभेला येतो, ह्याला गावातसुद्धा सांगितलं ग्रामसभेत न हो, तू पहिला वाडीशी बस, नंतर गावाशी येऊन बस, असं त्याला सांगितलेलं आहे वाडीशी. ह्याचं वाडीसुद्धा पटत नाही. वाडीसुद्धा इथं आली, 2-3 वखत त्या वाडीने लेटर दिलं तरीसुद्धा तो आलेला नाही. वाडीला झुकवलं, गावालासुद्धा झुकवलं, असा हा माणूस आहे. आणि हा गावाची एखादी सरपंच लेडीज आहे म्हणून का तिची बदनामी करतो. ह्याच्या अगोदर पण लेडीज होत्या, पण त्या अंगठ्या बहादूर होत्या.
ह्या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, ह्यांचं शिक्षण आहे, ह्यांना सर्व त्याचा अभ्यास आहे, सर्व गोष्टी आहेत त्यांना. काय म्हणून ह्यांच्या हातात कागदपत्र नाही दिली किंवा कुठलं काही सही करायला नाही, स्वतः करतात, म्हणून ह्यांना हे खटकतंय, म्हणून हे ह्यांना खटकतंय, म्हणून ह्यांनी आजपर्यंत हे करतात, त्यांच्यावर कारवाई करी. आता बघा, ह्या सौर ऊर्जेच्या लाईटी वरपासून लावलेल्या आहेत, 8 लाईटी गेलेल्या आहेत चोरीस. कुणी नेला चोरीस? हेच कारणीभूत, हे गावातले हेच. एखाद्याला बदनाम कसं करायचं तर असं करायचं. चोरीत जाते कसं? कोतवली गावाच्या बाहेरचं कोण चोर येतात? ह्या गावातले ग्रामस्थच ना चोर तुम्ही. असे ह्या लोकांनी. तो मला काय म्हणायचं आहे की ह्या सर्व अफवा आहेत, खरोखर त्याने पुरावा का असेल त्यांनी सादर करावा आणि मॅडम जे कारवाई करतील त्याला आम्ही पाठीशी आहोत.
जे काणेकर आमच्याकडे कामं मागतात आणि ती वस्तुस्थिती खरी आहे, कारण त्या सभेमध्ये सुद्धा लोकांनी चर्चा केलेली आहे. कारण जे विजय काणेकर हे काम करतात हे निकृष्ट दर्जाचं आहे, हे सगळ्या गावाला माहिती आहे आणि म्हणून गावानेच निर्णय घेतला की ह्याला कुठल्या प्रकारचं कामही द्यायचं नाही. आणि त्याच पद्धतीनं मॅडमकडे ते सतत येऊन ते कामं मागतात. मॅडम न म्हणाल्या की आम्ही तुला हे कुठल्याच ह्याच्या पुढं असं काम देणार नाही, कारण तुझं कामाचे तू जे कामं घेतोस त्याचा कुठला दर्जा आम्हाला दाखवतच नाही, त्याच्यामुळं तुलाही कुठलं काम मिळणार नाही. आणि म्हणून हा कुठंतरी त्याने मनामध्ये रोष ठेवून ही फक्त नाहक बदनामी करण्याचा त्याने प्रयत्न केला आहे.